मित्रांनो, आज मायणीकरांचं एक दुसरा एक पहिला. तर मित्रांनो, आज ह्या मैदानामध्ये आणि काय काय आपल्याला बघायला भेटलं आणि खरोखरच ह्या सुंदरनं मित्रांनो बघू शकता कडनं आज मालकाचं मन जिंकलं आणि फायनलला पात्र झाला. आणि दादा, काय सांगशील, आजचं नियोजन कसं झालं होतं?
आजचं नियोजन काय प्रणव ड्रायव्हरनं केलं होतं.
दादा, आज सीमेला गाडी कडन होती, पण खरोखर कसं वाटलं होतं सीमेला कडनं गाडी लागला का? तर लय जणांची इच्छा नसते की सीमेला गाडी लागावं ना.
काय डोक्यात पण नव्हतं आमच्या की बाबा गाडी आमची राहील. फक्त प्रणवच म्हणला काय ना गाडी पळत्या का तर पळत्या आणि कडनं पळणार का तर पळणारच.
किती दिवसातून गुलाल भेटतोय दादा आज?
पहिलाच गोलाल आहे बैलाचा.
पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गोलाल.
सागर म्हणा जोपर्यंत गुलाल भेटत ना तोपर्यंत बैला पैसे येणार नाही. ते आज बैलानं स्वप्न तुमचं पूर्ण करून दाखवलं.
दाखवलं, दाखवलं.
काय सांगशील?
काय आता सगळं मन जिंकलं पाहिजे आज, काय विषय नाही.
आतापर्यंत सगळे जवळजवळ 12-13 गट निघाले, सागरनं सोडला, फक्त बैलाच्या कडेला कधीच आला नव्हता. फक्त आज गुलाल त्यानं हेच केलं होतं की गुलाल ज्या दिवशी होईल त्या दिवशी मी वासरापाशी येणार, आणि आज वासरानं त्याला इथं आणायला भाग पाडलं. आणि म्हणजे सुट्टीला कायम चपळचित्ता म्हणतात तर खरोखरच आहे, ते चुकीचं नाही. हे महत्वाचं प्रणव ड्रायव्हर आणि ही जी टीम आहे आम्हाला टीम आणि जो आमचा प्रणव ड्रायव्हर हे जे आम्हाला लाभले ते देवानं म्हणजे काहीतरी घडवून आणलं ह्या वासराचं काहीतरी भवितव्य चांगलं व्हावं म्हणून. आणि हे आज पहिल्यांदा आमच्या गुलाल हा पहिल्यांदा कपडाही लागतोय वासराच्या निमित्तानं.
आता किती अहो आनंद होतोय दादा आज गुलाला
आनंद गगनात मावत नाही, आज डोळ्यां म्हणजे अश्रू वाटे बाहेर आला.
दादा, आज म्हणजे एक खूप इच्छा असते की माझा बैल एक नंबर राहून दे, फक्त माझा बैल गुलाल राहिला पाहिजे.
गुलालात राहावा, गुलालात राहावा.
आणि सर्वांची असते का तर लय जणांचे गुलाल भेटत ना. आज तुम्ही किती संघर्ष केलाय?
अहो संघर्ष म्हणजे गट काढायचा, सीमेला कायम आपलं तोंड पाडायचं आणि घरी जायचं असं चालू होतं. फक्त प्रणवनं म्हणला खचून जाऊ नका, तुम्हाला यश मिळणार का तर मिळणार, तुमच्या वासराच्या तेवढा दम आहे, फक्त कुठंतरी संयम हा महत्वाचा आहे आणि तो संयम बाळगला आणि त्या संयमाचंच हे फळ आहे.
जेव्हा सीमेला वर गाडी लागली सागरचा आनंद खाली मावत नव्हता की खरोखर सागर
अहो त्याला म्हणजे त्यानं बघितलं की हे पोरं इतकी हे करतात गुलालासाठी, आणि आज गुलाल लाभलाय म्हणजे त्याचा पण आनंद गगनात मावत नव्हता.
दादा, खरोखरच म्हणजे गोरगरीबासनी आता नियोजनामध्ये खूप अडचण येते ती.
100%.
सागरचा सुट्टी मेकर, सागरचं बी एवढं नाव असतं तरी सागरला तुमचा बैल असून तरी पहिऱ्याला अडचण येते ती. काय सांगशील?
त्या पायऱ्याला अडचणी म्हणजे काय होतंय, त्यांना पण एखाद्याकडे शब्द टाकला तर ते पहिले विचारते त्याचे गुलाल किती झालेत. त्यावेळेस ह्यांच्याकडे शब्द नसतात की गुलाल नाही झालेला, गट काढलाय, त्यावेळेस मग त्यांचा शब्द थोडासा वाया जातो, ते बैल मिळत नाही, मग त्यामुळं त्यांना पण पायरा करताना अडचणी भरपूर आल्या.
दादा, आपल्या जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये मी म्हणत असतोय की आपल्या दावणीला भरपूर चांगली बैल आहे ती, पण ती लोकांना दिसून येत नाहीत.
100% नाही येत.
का तर बाहेरला सगळ्यांना आपण सातारा जिल्ह्यामध्ये बाहेरचा बैल पळतोय, पण आपलीच बैल काय काय त्यांच्या गटाला पण मारले ते.
अहो, आता परवाचंच उदाहरण किनीचं, आमच्या पावत्या वाया गेल्या होत्या, पण आम्हाला आता पळायचंच आहे. 39 मध्ये दिग्गज गाडी होती, तिथं पावती एक शेजारची मोकळी होती. प्रणव म्हणला आपली ही पावती घ्यायची नाही तर पळायचं. आता आम्ही पहिले पुढं बघितलं की आम्ही थोडंसं नाराजच झालो, कारण आपल्याला आज बिना आकड्याचं जायला लागतंय. पण प्रणव म्हणला काय नाही, 100% आकडा पडणार का तर पडला आणि ती गाडी मारलीच.
बघा, म्हणजे एक जिद्द असते, एक विश्वास असतो, जोपर्यंत आपण हार मानत नाही तोपर्यंत जिंकत नाही.
जिद्द. हो, 100%.
दादा, आज संघर्ष भरपूर केला आज सगळ्यांचा, म्हणजे सागर असो, निखिल असो, आज तुमची फॅमिली असो, जेव्हा तुम्ही बैलावर प्रेम करता, एक विश्वास ठेवला बैलावर, तुम्ही किती तर हाल काढलं, त्या हालचं तुम्हाला आज मायणीमध्ये फळ भेटलं आणि
हो, 100%. फळ भेटलंच आणि लकीनं आमच्यासाठी लकी ठरला.
लकी ठरला कडनं पण जेव्हा जेव्हा मधनं बाल तेव्हा लक ठरला नाही, पण त्या बैलाला कडनच पाहायचं होतं.
हा, कडन कडन पळायचं होतं.
सागर बशीदा, सागर आज खरोखरच आज सागर तुझे डोळे आपल्याला सांगतात की तू किती संघर्ष केलाय.
आज बोलावं लागतं.
अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे तू संघर्ष किती करतोय, गोरगरिबांच्या गाड्या सोडतोय. आज घरचीच गाडी सोडली आणि खरोखर फायनल पात्र चालते. हा श्रेय सगळं कोणाला जाते?
श्रेय सगळं दादांना जाते की त्यांनी बैलगाडी क्षेत्र जेव्हा सुरू झाला ना, आत्ता चालूला, तेव्हापासून आमचा पहिलाच गुलाल आहे. 4 वर्ष झालं फक्त पोहतोय, आज गुलाल नाही. 4 बैल विकली आम्ही, 4 इथल्या एका पण बैलाला गुलाल नाही. पहिल्यांदा ज्या वासरानं गुलाल घेतला एवढ्याच वासरू, ती पण लंपीतनं उठलं तेव्हापासून मी पण पळायला लागलं. नाही ह्याचा पण आम्ही निर्णय घेतलेला, हे पण आम्ही आदतमध्ये द्यायचा निर्णय घेतलेला, पण आम्ही आणलेलं त्यावेळेला 2 वेळा त्यानं गंडवलं खाली, असा फॉल झाला, तेव्हा आम्ही ठरवलं ह्याला पण द्यायचं. दादा बोलला आता नादच बंद करून टाका त्याच्यावर. आणि जेव्हा लंपीतनं उठला तेव्हापासून तिसरं मैदान, आज तिसऱ्या मैदानात गुलाल घेतला. पहिल्या मैदानात पण चांगली गाडी हे करून गट पास केलेला, की निजा मैदानात पण गट पास केला चांगली गाडी करून. आणि आज रात्री पण ड्रायव्हरनं पायरा केला आणि रात्री मला म्हणला उद्याचा पायरा झाला, या लागते सकाळी या लवकर. मी म्हणला <laughs> ते म्हणला झाला चांगला पायरा, काय नाही विषय. आणि आज त्यानं गाडी दादासनी म्हणजे त्यानं सगळं श्रेय त्याचं असेल का म्हण, एवढा टॉपचा ड्रायव्हर जरी असला ना कुठला बी, पण पायऱ्यापासून सगळं कोण कोणासाठी नाही बघत. निखिल असेल तो असेल, पायऱ्यापासून सगळं बघते ती. तर निखिलचं काय काम आहे सोडायचं, पनवचं काय काम आहे हाणायचं. पायऱ्या बघत्याला नाही तर बसतील मालक, पण आज तसं नाही, पण तो पायरा पण करतो, त्याचं ते सगळं करतो नियोजन. आज घरातलं संबंध असले तर आमचं सगळ्यांचा संबंध आहे ते.
सागर, आज खूप बरं वाटलं की आज म्हणजे फक्त आज आपली फायनलला गुलालात गाडी राहिली. आज दादांनी जो शपथ,
कालच दादाने आमच्या मुलाखत दिलेली, परवा दिवशीच बाईट होती की संयम ठेवला आम्ही तर एक ना एक दिवस त्याचं फळ आम्हाला 100% भेटणार. काल व्हिडिओ टाकला आम्ही आणि आम्हाला ते आजच फळ बघायला भेटले.
मग ती बैलांना ऐकलं का वाटतं, असं ऐकलं असणार आहे का?
ऐकलं
तर ती खरोखर बैलाचा खूप श्रेय केलं, खूप त्या टीका केली असेल किंवा तुम्हाला फेरायला अडचण असेल नाही किंवा लंपी झालाय, बैल पळतोय का लंपीत उजेड झालाय.
नाही, संपलाय म्हणजे
अहो, आम्ही काय म्हणतोय, 4 वर्ष झाला आम्हाला गुलालच नाही, गुलाल हे माहितीच नाही 4 वर्ष. पण आता वरच वरच दाखवायचा रंग वेगळा आणि आमचा आतला रंग वेगळा.
बैल बी टॉपचीच होती, म्हणजे असं काय.
आता आम्ही एक नंबर मधली बैल सोडतोय रोज, आम्ही रोज गुलालाच आहे, पण घरातल्या बैलाला गुलाल आहे का आमच्या? आजी कोणी बघितलंय का? 4 वर्ष झालं घरातल्या बैलाला गुलाल नाही, आम्ही रोज गुलाला भरतोय.
ह्या बैलासाठी किती जणांनी तू कॉल करतो की नियोजन त्यासाठी कोणालाच नाही
कॉल मी खरं सांगतो कोणालाच नाही केला नंबर मधल्या. मला माहिती आहे आपल्याला कोणच बैल देणार नाही आत्ता, पण आत्ता मी 100% कॉल करणार, 100% कॉल करणार,
का पण नक्की का? आता इथनं पुढे 100% कॉल करणार. आता पुसेगावचं हिंद केसरी मैदान तिथं वेगळं काय तर आपल्याला बघायला भेटणार का?
करणार 100%. काय ना काय ते परिणाम आहे निकेल आहे तोपर्यंत मी नाही भेट, मी पहिरे करत राहणार, काय ना काय ते धडपडत राहणार.
काय होऊन दे ना.
त्यांचं सपोर्ट आहे तेव्हा ते सगळं होतं या.
आज खूप चेहऱ्यावर तुमचे जे आनंद दिसतात आज सगळ्यांचं खरोखरच.
निखिल
बोलतो बोलतो
आज प्रणव काय सांगशील, आज खरोखर श्रेय भेटलं, सर्वांच्या तोंडात तुझंच नाव येते, काय बोलशील
काय नाही, चांगलं वाटतंय आपलं.
आज?
म्हणजे बैल जसा पळतो याल तसा फक्त आपलं म्हणजे गटच पास व्हायचा. बैलाकडून काय चुकी व्हायची नाही, वासराकडून काहीतरी आपलं पायऱ्यातनं इकडे तिकडे आमचंच म्हणजे हे व्हायचं. आज आपलं पायरा चांगला झाला, फायनल राहिला.
मित्रांनो बघा म्हणजे
पायरा बी अगदी निस्वार्थ झाला होता, मोकळ्या मनानं दोन शब्दात पायरा झाला होता.
दोन शब्दात.
आजपर्यंत म्हणजे कुठं बैल पळला असेल ना, कोणाची बैल आमच्यावर पडली त्यांना माहिती असेल, वायदी देऊन बैल वासराला पुरली का नाही पुरली हे पण आहेत काही गोष्टी. पण कालचा पायरा बी निस्वार्थ झाला आणि ती यश लाभला.
यश भेटलं आहे का नाही?
होय.
खूप खूप दादा शुभेच्छा तुम्हाला, फायनलसाठी शुभेच्छा देतो. आणि खरोखरच ह्या आज सर्वांच्या आशीर्वादाने निखिल काय सांगशील का तर तुझी एक देवानं जोडी बनवलेली सागर आणि निखिलची, आणि खरोखर ह्या महाराष्ट्रात अख्खी जोडी
सुट्टी मेकर आहे.
अजून एक नाही यातला करता आमचा पांडा.
जमत्या, काय सांगशील निखिल?
मस्त कसं आहे हा, आमची जोडी पण लय जणांनी फोडाय बघितली आतनं, तर तुम्हाला नाव घेत नाही, पण त्यासनी माहित नाही आम्ही फुटणार पण नाही, एवढी पण गॅरंटी आमची आहे. आणि मेन म्हणजे आम्हाला आज बैलाचा गुलाला आम्ही ज्यावेळेस सकाळी फाटी आलो ना, स्टार्ट बैल आम्ही लकी बघितला, आल्या आल्या स्टार्ट बैल चालताना बैलाला ह्याला सकाळीच म्हणलेलं आज बैल 100% राहणार. आणि जो आम्ही सकाळी बैल बघतो चालत जाताना ते 100% फायनलला राहतो. आणि मेन म्हणजे ह्या माणसागत दादांगत संघर्ष कुणीच बघितला नाही, कुणीच बघितला नाही, ह्या बैलगाडी क्षेत्रात बघितलाच नाही कोणी. एकूणदा नादच बंद करून टाकल त्या माणस म्हणजे इतका संघर्ष बघितला आहे.
माझंच आपलं नव्हतं बैलगाडी.
गुलाल ह्यो नाहीच, गुलाल ह्यो म्हणजे तेसनी ही नाहीच, घरनं गुलाल लावल तेवढाच कपाळाला व्हायला त्याच्यावर आज ह्यो गुलाल.
म्हणजे खरोखर मित्रांनो आज आपला पण दिवस लकी ठरला की आज आपल्याला पण दादांची गुलालाची मुलाखत पहिलीच भेटली आणि सगळं श्रेय हे सागरला जाते, सागरला निखिलला.
आम्ही आतापर्यंत मुलाखतच नाही दिली. मग एकमेव मुलाखत परवा दिवशी चांगलं चॅनलला दिली दादांनी, त्यांनी येऊन घेतलेली. आणि त्यानंतर दादाला मी दिवशी रात्रीच बोललो, मुलाखत जर द्यायची तर आता गुलालातली द्यायची. आणि एकच रात्र फक्त गेली असेल, रात्रीचीच रात्र गेली. आणि आज सकाळी तसंच योगच जुळून आला. मी रागातच बोललेलो, काय 4 वर्ष पोहतोय फुकट पोहतोय, आज दुनियात गुलाल घेतोय, रोज गुलालाच भरतोय, 4 वर्ष झालं घरातल्या वासराला गुलाल नाही.
आज पण खरोखर मैत्री आज इथून पुढं स्टार चालू झालं.
स्टार चालू झालं.
आज या मायणीच्या मैदान हे श्रेय तुमचं आज ठेवल्यागत झालं. मायणीचं दुशाचं मैदान आहे की नाही, या मैदानाला कधी विसरणार नाही, आहे की नाही? का तर ही मैदान तुमच्या सुंदरचं लकी ठरलं.
पहिली पायरी.
पहिली पायरी आहे.
असं आहे की ह्या मैदानात ज्या बैलाला गुलाल लागतो तो इथनं मोहर बैल गुलाल लागतो.
आणि महत्वाचं आम्ही श्यामाबांचं लय म्हणजे त्यांचं ऋणी राहू की आम्हाला बैल दिला त्यांनी आणि त्यांच्या बैला आमचा पहिला गुलाल झाला तिन्ही फेऱ्याचा.
ऋणी राहू.
चालतं दादा, खूप खूप बरं वाटलं सागरचं, निखिलचं आणि दादांचं. आज आपल्या तुम्ही माझ्या चॅनलला मनसोक्त दोन शब्द बोलला. तुमचं मनापासून सर्वांचं, सुंदर प्रेमींचं मनापासून धन्यवाद. फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
तुमचं बी अगदी मनापासून आभार आहे.
धन्यवाद दादा.